इचलकरंजी ब्राह्मण सभेच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं परशुराम जन्मोत्सव विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा झाला. सायंकाळी मुख्य मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघालेली शोभायात्रा लक्षवेधी ठरली. इचलकरंजी ब्राह्मण सभा आणि ब्राह्मण समाजाच्या विविध संघटनांच्या वतीनं परशुराम जन्मोत्सवानिमित्त धाकट्या वाड्यात वेदशास्त्र संपन्न ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात पूजा, पवमान अभिषेक सोहळा झाला. यावेळी ज्ञाती बांधवांनी श्रीराम रक्षा स्तोत्र पठण केलं. सायंकाळी महात्मा गांधी पुतळ्यापासून शोभायात्रेला प्रारंभ झाला. पारंपरिक वाद्यांचा गजर, परशुरामावर आधारित गीतं आणि आवेशपूर्ण घोषणाबाजी करत निघालेल्या या शोभायात्रेत समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मुख्य मार्गावरून शोभायात्रा गावभागातील श्रीराम मंदिरात आल्यावर जन्मोत्सव, पाळणा, आरती आणि महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम झाला. ब्राह्मण सभा आणि ब्राह्मण समाज नेहमीच सर्व समाजातील विविध जयंती, पुण्यतिथीच्या निमित्तानं नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतो. ब्राह्मण सभेच्या कार्याचा आदर्श सर्वांनी घ्यावा, तसंच ब्राह्मण समाजाची एकी भगवान परशुरामांच्या परशु हाती घेऊन कार्य करण्याची गरज उल्हास लेले यांनी व्यक्त केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि भगवान परशुराम यांची जयंती एकत्र साजरी करताना भक्ती शक्तीचा संगम अनुभवत असल्याचं संपदा ओगले यांनी सांगितलं. दरम्यान माजी आमदार प्रकाश आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळमणकर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला दिगंबर कुलकर्णी, ॲडव्होकेट मोरेश्वर सहस्त्रबुद्धे, सुरेश जोशी, श्रीपाद कुलकर्णी, शैलेश गोरे, संजय मैंदर्गी, सतीश पळसुले, त्रिगुण पटवर्धन, डॉक्टर पद्मनाभ कुलकर्णी, प्राध्यापक मिलिंद दांडेकर, दिग्विजय कुलकर्णी, मनीष आपटे यांच्यासह समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी आणि समाजबांधव उपस्थित होते.